आचारसंहिता लागण्याअगोदर मविआने पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करावा, उदय सामंत. जी आर समजून घेतला पाहिजे. निवडणूक आलेली आहे, त्यामुळे विरोधक गैरसमज पसरवत आहेत. डी पी आर करण्यासाठी ती एजन्सी नेमली आहे. जे सांगितलं जात आहे असे काही झालेले नाही. जिल्हाधिकारी आणि इतर सर्व प्रशासकीय सगळे अधिकार अबाधित आहेत. प्राधिकरणाचे अधिकार काढून घेण्यात आलेले नाहीत. गैरसमज दूर करण्याचा जी आर निघालेला आहे. गैरसमज पसरवले जात आहेत, त्यासाठी जी आर काढलेला आहे. सर्वांचे मत आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे उमेदवारी किरण सामंत यांना मिळावी. शिवतारे यांच्याशी चर्चा झाली आहे. नाराजी नक्कीच दूर होईल आणि महायुतीमध्ये कुठेही अडथळे येणार नाहीत. आम्ही सगळे एकत्र येऊन काम करू. मी शिवसेनेच्या वतीने मविआला आवाहन केले आहे की नरेंद्र मोदींच्या समोरचा उमेदवार जाहीर करा. पहिला यांचा उमेदवार होते ते नितेश कुमार. ममता बॅनर्जींनी सांगितले मी स्वतंत्र लढणार. केजरीवाल म्हणतात मी स्वतंत्र लढणार. पुन्हा एकदा मविआला आवाहन करतो की आचारसंहिता लावण्या अगोदर लागण्या अगोदर पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करावा.
सर, जी आर हा देखील मराठीमध्येच होता, त्याच्यामुळे जी आरचा व्यवस्थित अभ्यास झाला असता तर हा गैरसमज निर्माण झाला नसता. पण दुसरा प्रश्न असा आहे की जी आर वाचून स्वतःचं मत बनवण्यापेक्षा काही विरोधक जे बोलतात त्याच्यावर आपण मत बनवणे हे देखील माझी विनंती आहे ना.
पण साहेब, चार दिवसापूर्वी जी सिडकोने अधिसूचना काढली होती ती वेगळी होती. आता आपण म्हणताय तो बदल झालेला.
नाही नाही ती जरी वेगळी असली तरी त्याच्यामध्ये कुठंही प्लॅनिंग अथॉरिटी ही सिडको परमिशन देणार आहे असं कुठेही म्हटलेलं नाही.
नियोजनाचे सगळे अधिकार सिडकोकडे.
नियोजनाचे म्हणजे कुठचे? नियोजनाचे म्हणजे जो कोस्टल हायवे आणि कोस्टल हायवेच्या बाजूला टाउनशिप निर्माण, नवीन टाउनशिप करायची असेल, त्याच्यामध्ये काय घरं बांधायची असतील किंवा काय असतील,
नाही साहेब, आपण तिथं गावांची यादी पाहिली ना तर त्यात कोस्टल हायवेचीच निगडीत फक्त गावं नव्हती, जी आपल्या ह्याच्यातली सातशे साडेसातशे गावं आहेत.
त्याचा त्याचाच अर्थ काय आहे की त्याच्यामध्ये ती गावं इन्क्लूड करून तो डी पी आर तयार होतो आहे. पण ती ती जरी गावं असली तरी जिल्हाधिकाऱ्यांचे कुठेही अधिकार काढून त्याच्यामध्ये घेतलेले नाहीत.
नाही, आता आपण म्हणलं असा बदल केला तर चांगला केला पाहिजे.
आणि त्याच्यामध्ये त्या जी आरमध्ये अधिकारी टाउन प्लॅनिंग ऑफिसला येऊन बसणार आहे आणि तो त्या पुढच्या परवानग्या देणार आहे, असं जी आरमध्ये त्याचं आहे.
जिल्ह्याच्या काय जिल्हा पातळीवर अधिकारी नेमणार होते.
नाही हो असं जी आरमध्ये.
आहे साहेब, आहे अधिकारी आहे
हो, जिल्हा पातळीवर अधिकारी नेमणार होते.
टाउन प्लॅनिंगचा अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन बसून सगळ्या परमिशन देणार आहे असं कुठेही जी आरमध्ये नाही.
त्याच्यात साहेब. नाही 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 टाउन प्लॅनिंग ऑफिसमध्ये दोन दिवसात संबंधित अधिकारी येईल आणि तो पुढची कारवाई करेल असं त्या जी आरमध्ये वाक्य आहे.
सिडकोची परमिशन लागणार नाही का?
कसली कशासाठीही सिडकोची परमिशन लागणार नाही.
सिडको.
जे जे अधिकार पूर्वी प्रा जे प्राधिकरण म्हणजे काय, जिल्हाधिकारीसुद्धा प्राधिकृतच केलेले आहेत परमिशनसाठी. त्यांना ज्या परमिशनसाठी प्राधिकृत केलेले आहेत ते त्या परमिशन देणार. नगरपंचायतीला जे प्राधिकृत केलेलं आहे ते नगरपंचायत देणार, नगरपालिका देणार. ग्रामपंचायतीला सुद्धा जे अधिकार आहेत ते ग्रामपंचायत देणार. कुठेही सिडकोने त्याचे अधिकार काढून घेतलेले नाही.
मग ह्या निर्णयाबाबत तुम्हाला असं म्हणायचं की विरोधक विनाकारण कोकणवासी गैरसमज पसरवत आहेत किंवा विनाकारण बोंब मारतायत की लोकांपर्यंत चुकीचा माहिती मेसेज
जी आर अभ्यास जी आरचा अभ्यास न केल्यामुळं ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु कोकणवासियांबद्दल पूर्ण प्रेम सरकारला असल्यामुळं तातडीनं खुलासा करण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे.
तर आपण मगाशी म्हणाले एस टी स्टँड आपण ऑगस्टपर्यंत पूर्ण करू, मग चिपळूण आणि लांजाचे पण प्रलंबित, ते पण कामाला सुरुवात झाली काय फक्त?
त्याला पण पैसे दिलेले आहेत, ते पण सुरू होतील.
अच्छा, हा
दुसरं, मच्छीमारांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा जो विषय आहे ते म्हणजे परप्रांतीय बोटी ज्या फिशिंग करण्यासाठी आपल्या समुद्रामध्ये येतात आणि समुद्रामध्ये आल्यानंतर आपल्या फिशरमनना त्याचा त्रास होतो, त्याच्यासाठी कडक कारवाई करण्याचा निर्णय हा शासनानं घेतलेला आहे. त्या संदर्भातलं एक कमिटी ही देखील शासन आता अपॉइंट करतं आहे, जेणेकरून परप्रांतीयांची एंट्री ही आपल्या जेटींवर किंवा जेटीच्या समोर असलेल्या समुद्रामध्ये येणार नाही, हा देखील निर्णय शासन घेतं आहे. आणि दुसरं, परतावाच्या बाबतीतला जो विषय आहे तो जास्तीत जास्त परतावा मच्छीमारांना देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आणि या तिमाहीचा परतावा देखील जवळजवळ साडेसात कोटी रुपयाचा हा फिशरीज डिपार्टमेंटकडे आलेला आहे.
हा नेम ह्या नेमका ह्या तुम्हाला बोलावं लागला, मागचा उद्देश काय साहेब?
नाही, याच्यामध्ये काय
आक्रमक व्हा काय म्हणजे कार्यकर्ते नेते काय काम करत नाही किंवा थंड आहेत सर्व?
असं कुठं म्हटलं मी?
नाही ना, म्हणून मला काय नेमकं मनातली तुमची खतखत थोडीफार दिसली.
मी असं सांगितलं ना, खतखत बितखत काही नाही.
नाही ना.
आता तुमची रजाक शेठच्या बाबतीत एवढी खतखत आहे, आम्ही कधी बोलतो, बरोबर आहे. खतखत बितखत काहीसुद्धा नाही. कार्यकर्ता म्हणून मी मी माझं भाषण पूर्ण ऐका आधी, त्यातले अर्धे अर्धे पॅच काढून सांगू नका. मी असं म्हटलं की प्रचाराची सुरुवात करत असताना पालकमंत्री म्हणून मी देखील आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण करून कामाला सुरुवात केली पाहिजे. प्रत्येकानं कामाला लागताना जीव ओतून आता काम केलं पाहिजे आणि फार मोठं मताधिक्य शिरगाव जिल्हा परिषद गटातनं मिळवून दिलं पाहिजे, ही माझी वाक्य आहेत.
सर, चौदा तारखेला दोन्ही डी सी एम येणार आहेत की कसं काय?
आज दुपारी त्यांचा दौरा फायनल होईल. आज दुपारी जर फायनल झाला तर मी प्रेस नोट माहिती अधिकाऱ्यांना काढायला सांगतो.
साहेब, अ, प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की महाविकास आघ- आघाडीचा फॉर्म्युला ठरायच्या आधीच अ, संजय राऊत खोट्या पद्धतीने बोलतात की जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. आज उघड त्यांनी जाहीर जाहीर नाराजी व्यक्त केलेली आहे आणि खरगेंना पत्र सुद्धा लिहिलं या संदर्भामध्ये.
खरगेंना पत्र सुद्धा लिहिलेलं आहे.
आता बघा, प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलेली स्टेटमेंट
त्यामुळे राजकीय दृष्ट्या कसं बघताय या विधानाकडे सर?
तर राजकीय बघतोय ना, काय काय चाललंय तेच बघतोय मी. मी त्याच्यावर महाराष्ट्रातल्या राजकारणावर बोललो नाही, पण मी जबाबदारीने शिवसेनेच्या वतीनं आवाहन केलेलं आहे महाविकास आघाडीला की नरेंद्र मोदी साहेबांच्या समोरचा उमेदवार जाहीर करा. त्यांचा पहिला उमेदवार होता नितीश कुमारजी, ते एन डी ए बरोबर गेले. ममता दिदीने सांगितलं मी स्वतंत्र लढणार, केजरीवाल म्हणतात मी स्वतंत्र लढणार, तोपर्यंत बिहारची सत्ता गेली. आज हरियाणामध्ये काय काय चालू आहे. मला असं वाटतं की आधी पहिली गोष्ट सीट वाटप. आज कसं एन डी एचा पंतप्रधान पदाचा उमेदवार हा लोकांसमोर आहे की नाही हे तुम्हाला तरी मान्य आहे. पण मी पहिल्या दिवसापासून बघा तुम्ही जी जी पत्रकार परिषद मी घेतली दोन महिने तीन महिने, त्या तीन महिन्यात हेच सांगितलं की ह्या सगळ्या अलायन्सच्या बैठका झाल्या पण नरेंद्र मोदींच्या विरोधातला उमेदवार हे जाहीर करू शकले नाहीत. तर पुन्हा एकदा आवाहन करतो, आचारसंहिता लागायच्या अगोदर या अलायन्सनं पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करावा.
ठीक आहे,
महायुतीचं अं, राज्यातलं जागा वाटप साधारण किती दिवसात अपेक्षित आहे?
दोन ते तीन दिवसात.
आणि अं, तुम्ही इनिशिएटिव्ह घेऊन महायुतीची रत्नागिरीतली अं, एक मिटिंग झाली, त्याच्यानंतर मेळावा झाला, त्यानंतर परत शांत झालंय का की अजून चालू आहे?
हे आज आम्ही पूर्ण मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे मेळावे घेतोय. नक्कीच आम्ही मेळाव्यामध्ये सांगतोय की आमचा उमेदवार इच्छुक आहे, कार्यकर्त्यांचे पाठबळ त्याच्याबरोबर आहे. सिंधुदुर्गच्या टोकापासून चिपळूणच्या टोकापर्यंत आम्हाला समर्थन मिळतंय. हे कार्यकर्त्यांमध्ये बोलायला काय कोणाचं बंधन नाही, पण हे पण त्याच्यामध्ये आम्ही सांगतो की महायुतीचाच उमेदवार म्हणून माझं प्रत्येक मेळाव्यातलं जर भाषण तुम्ही ऐकला तर मी असंच सांगितलेलं आहे की शिवसेना असेल, भाजप असेल, अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, असाच आमचा तो उमेदवार असेल आणि त्याचं आपल्याला काम करायचं आहे.
पहिल्या यादीत भैयाचं नाव असेल ना?
साहेब, अ, अ, राज्य सरकारने जो निर्णय घेतलेला आहे वर्षातून एकदा साडी वाटप करू म्हणून, त्या राज्य सरकारचा जो निर्णय आहे वर्षातून एकदा रेशन कार्डवर साडी वाटप करू म्हणून, त्या अ, माय माऊलीला फाटक्या साड्या दिल्या तर किंवा किचन किटच्या नाव त्यांचे जीव जातात असा आरोप वडेट्टीवारांनी केलेला आहे.
काय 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 हो, ह्या सगळ्या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे. जर महिला भगिनींना शासन भाऊबीज म्हणून काही मदत करत असेल त्याचं कौतुक केलं पाहिजे ना. बरं, ह्या भाऊबीजेच्या कार्यक्रमाच्या अगोदर शासनानं काल जो ऐतिहासिक निर्णय घेतला आहे त्याच्यावर विजय वडेट्टीवारांचं काय म्हणणं आहे? काल जो ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, मगाशी देखील मी सांगितलं की आजपर्यंत रेकॉर्डवर माझं नाव उदय रवींद्र सामंत असं होतं. काल देशातलं पहिलं असं राज्य आहे की ज्यांनी ऐतिहासिक निर्णय घेतला आणि माझं नाव काल रात्री बारा वाजल्यापासून मला असं लावणं म्हणजे इन्स्ट्रक्शन आलेलं आहे की उदय स्वरूपा रवींद्र सामंत. म्हणजे हा ऐतिहासिक निर्णय जो घेतला आहे त्याच्यावर कोण काय बोलत नाही. मग माझं विरोधी पक्षनेत्यांना हे म्हणणं आहे की हा निर्णय घेतला तर चुकीचा आहे का, ते देखील जाहीर करावं त्यांना. इतका ऐतिहासिक निर्णय आहे की वडिलांबरोबर आईचं नाव देखील तुमच्या गॅजेटमध्ये असलं पाहिजे. हा ऐतिहासिक निर्णय आहे, त्याचं स्वागत केलं पाहिजे सगळ्यांनी. उद्या त्याला पण विरोध करतील.